उमाकिरण कोचिंगचा प्राध्यापक विजय पवार आणि आमदार संदीप क्षीरसागर हे व्यावसायिक पार्टनर आहेत. त्यांचे आर्थिक हितसंबंध आहेत. ते क्लासमेट ग्लासमेट असावेत. विजय पवारवरती पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर ते दोघे रात्री 11 वाजता सोबत होते. त्यांचे एकमेकांना कॉल झाले. त्यामुळे यात आरोपी आणि संदीप क्षीरसागर यांच्या फोन कॉलचे सीडीआर काढा, त्यांचं लोकेशन तपासा. या सगळ्या प्रकरणाचा तपास महिला आयपीएस अधिकाऱ्याच्या नेतृत्वात SIT नेमून करावा. यासाठी आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन हा मुद्दा अधिवेशनात मांडणार असल्याचं माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी काल सांगितलं. बीडमधील अल्पवयीन मुलीच्या छळ प्रकरणी आमदार धनंजय मुंडे हे पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला चांगलंच आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. त्यांनी आरोपी विजय पवार आणि आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावरती अत्यंत धक्कादायक आरोप करत मोठे गौप्यस्फोट केले. गुन्हा नोंद झाल्यानंतर इतर मुलींच्या पालकांना पवारच्या एजंट मार्फत 20 फोन कॉल आले. आरोपीचा नीट परीक्षा घोटाळा, आरोपीच्या शाळेचं रेड झोन मधील बांधकाम अशा गंभीर मुद्द्यांकडे मुंडेंनी लक्ष वेधलं, ज्यामुळे आता आमदार संदीप क्षीरसागर चांगलेच अडचणीत आल्याचं बोललं जातं. दरम्यान या प्रकरणातील फरार आरोपी प्राध्यापक विजय पवार आणि प्राध्यापक प्रशांत खाटोकर यांना रविवारी मध्यरात्री बीड पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. त्यापूर्वी दोघेही वेगवेगळ्या वाहनांमधून पुणे मुंबईला फिरले. बीड जिल्ह्यात येऊन ते एकमेकांना भेटणार असतानाच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. न्यायालयाने त्यांना 1 जुलैपर्यंतची पोलीस कोठडी सुद्धा सुनावली. यात अजय बोत्रे नावाच्या एका तिसऱ्या व्यक्तीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याचा या प्रकरणाशी कसा संबंध आहे? आरोपींच्या अटकेचा नेमका थरार काय आहे? धनंजय मुंडे यांनी आरोपी विजय पवार आणि आमदार संदीप क्षीरसागर आणि बीड जिल्ह्यातील आपल्या विरोधकांना कशा पद्धतीनं धारेवरती धरलंय त्याचीच माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. बीड शहरातील नामांकित उमा किरण शैक्षणिक संकुलात नीटचे क्लास घेणाऱ्या 17 वर्षीय मुलीने 26 जूनला रात्री शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये एक तक्रार दाखल केली. फिजिक्सचा संचालक विजय पवार आणि त्याचा सहकारी प्रशांत खाटोकर या दोन्ही प्राध्यापकांनी जवळपास वर्षभर त्या विद्यार्थिनीचा लैंगिक छळ केला. हे प्रकरण उघडीस आल्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली. राजकीय वरदहस्त आणि बीड जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रातील आका असल्याने काही वेळात विजय पवारचे वेगवेगळ्या नेत्यासोबतचे फोटो देखील व्हायरल झाले. त्यानंतर दोन्ही आरोपींनी बीडमधून पळ काढला. त्यांच्या मागावरती 3 पोलीस पथकं होती. अखेर 3 दिवसांनंतर रविवारी मध्यरात्री आरोपींना अटक करण्यात आली आहे. vijay pawar beed तालुक्यातील लिंबा गणेश तर खाटोकरला चौसाळा इथून ताब्यात घेण्यात आले. पवार हा पुण्यावरून आपल्या आलिशान सफारी गाडीने मांजरसुंबा इथं, तर खाटोकर हा मुंबईवरून खासगी कारने बीडकडे येत होता. आता सगळीकडूनच संकटात सापडल्यामुळे ते दोघेही मध्यरात्री बीडमध्ये भेटून पोलिसांना शरण जाण्यासंदर्भात चर्चा करणार होते. पण त्यांची भेट होण्यापूर्वी स्थानिक गुन्हे शाखेनं त्यांना बेड्या ठोकल्या. पुढील चौकशीसाठी न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावली. दरम्यान दोन्ही आरोपींच्या चेहऱ्यावरती प्रचंड तणाव होता. दोघांच्या गाड्याही पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. फरार होताना प्रशांत खाटोकर हा अगोदर बीडवरून धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यात गेला. तिकडे तो आपला मावस भाऊ अजय बोत्रे याच्याकडे थांबला.
त्यानंतर तिथून ते दोघेही पुण्याला गेले. परंतु पोलीस आपल्या मागावरती असल्याचं समजताच अजय हा पुण्यात थांबला, तर प्रशांत खाटोकर हा मुंबईला निघून गेला. अजय बोत्रेला शुक्रवारी बीड पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्याची चौकशी करून त्याला नोटीसवरती सोडून दिल्याची माहिती समोर आली. रविवारी दोन्ही आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर दिवसभरात मोठ्या घडामोडी घडल्या. प्रकरण संवेदनशील असल्यानं पीडित मुलीला रविवारी बालकल्याण समितीसमोर हजर देखील करण्यात येणार होतं, पण तसं काही झालेलं नाहीये. सोमवारी तिला बालकल्याण समितीसमोर हजर करू असं पोलिसांनी सांगितलंय. तर दुसरीकडे माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीडित कुटुंबाची भेट घेतली. त्यानंतर आक्रमक झालेल्या मुंडेंनी बीडमध्ये रात्री 8:30 वाजता पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनी आमदार sandeep kshirsagar आणि आरोपी विजय पवारवरती गंभीर आरोप केले. मुंडेंनी सांगितलंय की हे प्रकरण जसं जसं पुढे जाईल तसं तसं कोचिंग क्लासमध्ये काळे धंदे समोर येतील. कारण ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला त्या दिवशी स्थानिक आमदार sandeep kshirsagar आणि आरोपी vijay pawar हे सोबतच होते. त्यांचे सीडीआर काढले पाहिजे, ते अत्यंत महत्वाचं आहे. ते सोबत का होते, त्यांचं कनेक्शन काय आहे हे पोलीस तपासात समोर यायला हवं. उमाकिरण शैक्षणिक संकुलात विद्यार्थिनीवरती लैंगिक अत्याचार घडत असल्याच्या चर्चा मागील अनेक दिवसांपासून चालू होत्या, पण आपली इज्जत वेशीवरती टांगली जाऊ नये म्हणून अनेक कुटुंबांनी त्यांच्या विरोधात आवाज उठवला नाही. आज जेव्हा एका मुलीने तक्रार नोंदवली त्यानंतर दबक्या आवाजात चर्चा चालू झाली. नाव न सांगण्याच्या अटीवरती क्लासेसमधील 20 विद्यार्थिनींच्या पालकांनी पीडित मुलीच्या वडिलांना 20 फोन कॉल्स करून आपली कहाणी सांगितली. त्यामुळे पीडित मुलीचे वडील पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन त्यांच्या अधिकारात वेगळ्या चौकशीची मागणी देखील करणार असल्याचं समोर आलं. 5000 मुले या कोचिंग क्लासमध्ये शिकतात, त्यापैकी किती जणांचं लैंगिक शोषण झालंय, किती जणांनी इज्जतीला घाबरून तक्रार केलेली नाही, किती जण क्लास सोडून गेले, या गोष्टींची चौकशी होणं हे गरजेचं आहे. खेड्यापाड्यातून येणाऱ्या गरीब मुला मुलींना फीज कमी करण्याचा आमिष दाखवून त्यांना वाईट मार्गाला लावण्याचं काम या क्लासेसच्या माध्यमातून सुरू होतं. हे सर्व आरोप करताना आपण अगदी जबाबदारीपूर्वक बोलतोय. आपण आयुष्यात कधीही युटर्न घेतलेला नाहीये. जे बोलतोय ते पुराव्यासहित बोलतोय आणि ते येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल, असा जोरदार हल्लाबोल मुंडेंनी केला होता. पुढे त्यांनी सांगितलंय की पैशाच्या जोरावरती विजय पवारने बीड जिल्ह्यातील अनेक छोटे क्लासेस बंद केले. कोचिंग क्लासेसच्या मालकाच्या मुलीला नीटच्या परीक्षेत 700 मार्क कसे मिळतात? मध्यंतरी देशभरात जो नीटचा घोटाळा गाजला त्याच्यात सुद्धा हे आरोपी सामील आहेत. vijay pawar हा प्लॉटिंगच्या धंद्यात कसा आला? आता ज्या स्कूलचं बांधकाम त्याने चालू केलंय ते रेड झोन मध्ये असून ते कसं काय चालू आहे, त्याला परवानगी कशी मिळाली, यामध्ये तुम्हाला राजकीय पाठबळ आहे असं वाटत नाही का, असे सवाल उपस्थित करत मुंडेंनी या सर्व प्रकरणांना राजाश्रय देणारे आमदार sandeep kshirsagar हे सुद्धा तेवढे जबाबदार असल्याचं म्हटलंय. नराधम विजय पवारला sandeep kshirsagar यांनी बीडमधील शिवजयंती समितीचा अध्यक्ष केलं.
त्यामुळे त्याचे नक्की संबंध कोणते आहेत हे पुढे यायला हवं. आरोपींना अटक झाली नसून ते सरेंडर झाले. सध्या जो पोलीस तपास सुरू आहे तो तपास आरोपीला शिक्षेपर्यंत नेऊ शकत नाही. त्यामुळे आपण उद्याच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन कुठल्याही परिस्थितीत या संपूर्ण प्रकरणाची SIT चौकशी व्हावी, ती चौकशी वरिष्ठ महिला IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वात व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही मुंडेंनी सांगितलं. आपण पीडित मुलीला आणि कुटुंबाला जेव्हा भेटलो तेव्हा त्यांच्या वेदना सहन झाल्या नाहीत. या घटनेनं आपले आई वडील जीवाचं बरं वाईट करतील अशी भीती त्या मुलीच्या मनात निर्माण झाली. ती घाबरून गेली. तिने जेवण सुद्धा सोडलंय. वडिलांनी मोठी हिंमत करून पोलीस स्टेशन गाठलं. हा अतिशय भयंकर प्रकार असून याबद्दल आता बीड जिल्ह्यातील एकही नेता शब्दाने सुद्धा बोलत नाहीये. तुम्ही एकमेकांचे सगळे सोयरे आहात का? तुम्हाला लाज वाटत नाही का? असा तिखट सवाल धनंजय मुंडेंनी उपस्थित केला. तसंच संतोष देशमुख प्रकरणात तुम्हाला पीडित कुटुंबाला खरंच न्याय द्यायचा होता की फक्त कुणाचं तरी मंत्रीपद काढायचं होतं, असा प्रश्न आता माध्यमांनी त्यांना विचारावा. तसेच बीडमधील ज्या मुलीवरती अन्याय झालाय तिला न्याय देण्यासाठी समाज माध्यमांनी प्रयत्न करावा अशी हात जोडून विनंती सुद्धा मुंडेंनी केली. दुसरीकडे राज्य महिला आयोगाने उमाकिरण शैक्षणिक संकुलाला सील करण्याचे आदेश दिल्याने विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतंय. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये चिंतेचं वातावरण बघायला मिळतंय. अशा कोचिंग क्लासेसवरती कुठेतरी शासनाचा निर्बंध असावा. खाजगी क्लासेसला सुद्धा सुरक्षा देण्यासंदर्भात असो किंवा त्यांच्या फीसच्या फॉर्मॅटबद्दल असो, सर्व गोष्टींबद्दल आपण मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं आमदार धनंजय मुंडेंनी सांगितलं. मंत्री पंकजा मुंडेंची आता या प्रकरणावरती उशिरा का होईना पण प्रतिक्रिया आली आहे. त्यांनी बीड जिल्हा अधीक्षक नवनीत कावत यांच्याशी संपर्क करून घटनेची माहिती सुद्धा घेतली. ही घटना अतिशय संतापजनक असून बीड जिल्ह्याला काळीमा फासणारी आहे. त्यामुळे आरोपी विरुद्ध कठोर कारवाई करण्याच्या सूचना मंत्री पंकजा मुंडेंनी दिल्या. बीडचे खासदार, जिल्ह्यातील इतर आमदार या घटनेवरती अजूनही गप्प असल्यानं त्यांच्या विरोधात नागरिकांकडून तीव्र प्रतिक्रिया येताना दिसतात. आमदार sandeep kshirsagar किंवा त्यांच्या PA कडून माध्यमांना कोणताही प्रतिसाद दिला जात नाहीये. त्यामुळे त्यांच्यावरचा संशय अजूनच वाढत चाललाय. आता धनंजय मुंडे यांनी केलेल्या या गौप्यस्फोटांमुळे येणाऱ्या काळात आमदार संदीप क्षीरसागरांच्या अडचणीत वाढ होणार का ते पाहणं अगदीच महत्वाचं ठरणार आहे. मागील अनेक दिवसांपासून गप्प असलेले धनंजय मुंडे आता मैदानात उतरले असून त्यांचा विरोधकांसोबतचा संघर्ष पेटणार असल्याच्या चर्चा देखील होताना दिसतात. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कॉमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.